आहे.
माझं म्हणणं असं आहे की आयाराम गयारामचं जे राजकारण आहे त्याच्यावरती मी बोलत नाही.
पुणे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवणाऱ्या वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. विशेष म्हणजे 3 महिन्यांपूर्वी वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडचिठ्ठी देत वंचितमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांनी लोकसभा निवडणूकही लढवली होती. आता त्यांनी वंचितला जय महाराष्ट्र करत ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. दरम्यान पक्षाला रामराम केल्यानंतर वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. वसंत मोरेंचं राजकारण आयाराम गयाराम प्रमाणे आहे. मोरेंना माणसं ओळखता येत नाहीत, त्यांच्याकडून सातत्यानं अशा गोष्टी घडतायत असा हल्लाबोल प्रकाश आंबेडकरांनी केलाय.
वसंत मोरे परत बहुजन विकास आघाडी अर्थात तुमचा पक्ष सोडून शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार अशी माहिती मिळते. त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट सुद्धा घेतली. काय एकूणच प्रकरण आहे?
माझं म्हणणं असं आहे की आयाराम गयारामचं जे राजकारण आहे त्याच्यावरती मी बोलत नाही. याचं कारण असं आहे की प्रत्येकाने आपापला मार्ग ठरवायचा असतो.
मात्र प्रकाश आंबेडकर यांना राजकारणातली माणसं ओळखायला कुठेतरी कमी पडतात, कारण की सोलापूरच्या सुद्धा वंचितच्या उमेदवाराने तुम्हाला न सांगता उमेदवारी अर्ज मागे घेतला. राजकारणात अशा गोष्टी सातत्याने तुमच्या पक्षात घडत आहेत.
असे सातत्याने घडत असतात. विकत घेणारी शक्ती जर असेल, ब्लॅकमेल करणारी शक्ती जर असेल तर या घटना घडणार आहेत. तुम्ही असं एक्सेप्ट केलं पाहिजे त्याच्यात.
Bureau report, Maharashtra news 24.